रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक आपल्याकडे दे येत असतात पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल माथेरानची अशोबाल संघटना असेल सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल प्रवेशद्वार एकच असेल या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्या सुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आस्वादित केलेलं आहे सेबा आज आज तुम्ही येऊन इथं सगळ्या प्रशासनाचे अधिकारी माथेरान करतो सगळ्या समिती घेऊन आपण इथं तोडगा काढला पण पुन्हा असे वाद होणार नाही त्यांच्यामध्ये समतोल राहावा किंवा त्यांच्यामध्ये संवाद व्हावा प्रशासनाच्या मध्ये यासाठी काय तोडगा कायम स्वरूपी तोडगा काढणे या, का या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सीओ असतील राणसाहेब असतील पोलीस डिपार्टमेंट असतील डीवायएसपी पी असतील हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी स्थानिक जनताचे जे काही आपले सहकार्य असतील जे काही लोकप्रतिनिधी असतील या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे